तर सांग बरं चिलया बाळा, आपल्या आयुष्यात सर्वात वरचं स्थान कोणाचं?
आईचं.
कारण?
आई ही आपल्याला जन्म देते, आपलं पालन पोषण करते. जन्माला आल्यावर सर्वात पहिलं दर्शन कोणाचं होतं बरं? आईचं.
शाबास. म्हणूनच आईचं स्थान हे कुठल्याही देवाच्या स्थानापेक्षा मोठं आहे. आईची पूजा ही तेहतीस कोटी देवांच्या पूजेपेक्षा श्रेष्ठ आहे. आईची आज्ञा ही कुठल्याही देवाच्या आज्ञेपेक्षा पवित्र आहे. आई आपल्या मुलाचं कधीच वाईट करत नाही. त्याचा उत्कर्ष कसा होईल यासाठी ती रात्रंदिवस झटत असते. म्हणूनच
आईची आज्ञा कधीही टाळायची नसते, बरोबर ना?
शाबास, अगदी बरोबर. आईचं हृदय इतकं विशाल असतं की तिच्या लेकराला काटा टोचला ना तर तिच्या डोळ्यात पाणी येतं. अशा आईला आपण कधी दुखवायचं असतं का?
नाही, कधीच नाही.
ठीक आहे, तर तुम्हाला शिकवून ठेवलेले श्लोक पाठ करा. आम्ही उद्या परत येऊ.
नारायण नारायण. पाहिलं देवा, तुम्हाला मोठं कौतुक होतं त्या चांगुणाचं. हलकेच पाय काढून निघून गेली ती.
नाही मुनिवर, तिने विचार करायला वेळ घेतलाय.
हेच तर तुमच्या लक्षात येत नाहीये देवा. आता ती परत थोडा वेळाने बाहेर येईल, तुमच्या पाया पडेल, डोळ्यात पाणी आणेल की लगेच तुम्ही पाघळणार.
वा, असा कसा पाघळणार? आज मी तिचं सत्वहरण करणारच आहे.
नारायण नारायण. असा दृढ निश्चय हवा देवा, नाही तर होतं काय, भक्तांच्या डोळ्यातलं पाणी तुम्हाला बघवत नाही. तुम्ही वाटेल तो वर देता आणि मग पश्चाताप करायची पाळी येते सगळ्यांना.
आता त्याला थाराच नाही. ठरलं ते ठरलं. एक तर इच्छा भोजन, नाहीतर सत्वहरण.
वा वा वा, यातूनच आपल्याला कळेल खरा भक्त कोण ते. <laughs> मी इथेच आहे देवा, येतो. नारायण नारायण.
परमेश्वरा, का माझी परीक्षा बघतोयस रे? परमेश्वरा, सांग मला, सांग ना, का परीक्षा बघतोय?
आई, आई, अगं तू का रडतेस? तू हाका मारल्यावर मला यायला उशीर झाला म्हणून रडतेस? आई, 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 हे तू काय करतेस?
बाळा, मलाच कळत नाहीये मी हे काय करतेय.
आई, मला भूक लागली ग.
पण बाळा, अरे त्या जोग्याला तुझी भूक लागलीये. तुझी भूक भागवू का त्याची, हेच माझ्या पुढे धर्म संकट आहे. काय करू, काय करू?
आई, तू मला सांग, मी तुझं कोणतंही संकट दूर करेल.
आपल्या दाराशी किनी एक जोगी आला, त्याला तुझं मांस खायचंय, त्याशिवाय तो तृप्त होणार नाही. नाहीतर तो मला शाप देईल आणि माझं सत्व हरण करून निघून जाईल.
आई, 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 मी तुला कधी त्रास देणार नाही.
आई, हवं तर मी त्या महाराजांचे पाय धरून क्षमा मागतो का आई? आई पण मला मारू नको आई, मला मारू नको आई, मला मारू नको.
अरे लेकरा, कोणती आई स्वतःच्या पोटच्या पोरावर सुरी चालवेल? पण मी तरी काय करू, त्याशिवाय तो ऐकणारच नाही, तो तृप्तच होणार नाही.
आई, जर तुझ्यासाठी माझा देह उपयोगी पडत असेल ना तर मी आनंदाने मरण्यासाठी तयार आहे. आई चल उठ, डोळे पुस, मरताना मला तुझा हसरा चेहरा दिसू देत.
चांगुणा, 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 जमत नसेल तर सांग तसं. आम्ही किती वेळ खोळंबून राहायचं? एका दारी आम्ही जास्त वेळ थांबत नसतो. जमत नसेल तर तुझ्या घरी आम्ही थांबत नाही.
क्रोध आवरा महाराज, क्रोध आवरा. माझ्या लेकराला भूक लागली होती, त्याला हा दूध भात भरवते, मग त्याला कापते. आईचं शेवटचं कर्तव्य करू द्या मला. भुकेला पोर कसा मारू महाराज? माझ्या लेकराला दूध भात खूप आवडतो हो.
लवकर, जास्त विलंब नको. आम्ही भुकेले आहोत.
हो, खटकेत वाढ वाढते.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आई, हे बघ, या कोयत्याला आता मी व्यवस्थित धार केलीये, सगळी तयारी केलीये, तुला फार त्रास होणार नाही.
बाळा, कुठून शिकलास रे एवढं शहाणपण? स्वतःच्या काळजावर स्वतःच्या काळजावर कशी सुरी फिरवू मी परमेश्वरा?
आई, आई, आता उशीर करू नको. संत महंतांना उपाशी ताटकळत ठेवू नये. हे घे, घे, नीट धर, कापेल. आई, एकदा तुला हसताना बघायची आहे ग. तुझं रूप डोळ्यात साठवतो आणि डोळे मिटतो.